या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. नागणसूर महास्वामीजींची सोलापुरात गुरुपौर्णिमा कार्यक्रम उत्साहात सुरू. नागणसूर येथील श्री गुरु बम्मलिंगेश्वर मठाचे मठाधिपती श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांचे यंदाचे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सोलापुरातील अक्कलकोट रोडवरील विष्णुपंत नगर रोशन प्रशालेजवळील बम्मलिंगेश्वर शाखा मठात उत्साहात सुरुवात झाली आहे. सोमवार दिनांक तीस जून ते गुरुवार दिनांक दहा जुलैपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रोज सकाळी सहा वाजता बसय्या स्वामी सांभाळ, सिद्धलिंग हिरेमठ नागणसूर यांच्या वैदिक तत्वाखाली श्री शिवलिंगास रुद्राभिषेक, श्री सहस्त्र बिल्वार्चन, महामंगल आरती होणार आहे. सायंकाळी सहा वाजता धानम्मा देवी पुराण प्रवचनाला प्रारंभ झालाय. प्रवचनकार योगी राजेंद्र शास्त्री खानापूर हे आपल्या रसाळ वाणीतून पुराण प्रवचन करतायत. विरूपाक्षय्या गौडगाव यांच्या संगीत साथ तर वीरेश हिरेजेवर्गी दन्नूर यांचे तबला साथ मिळते. बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत धर्मसभा आयोजित होणार आहे. गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी मठाधिपती श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांची सामूहिक इष्टलिंग महापूजा, धर्मसभा, मान्यवरांचा सन्मान संपन्न होणार आहे. मठाच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात येतोय. तरी सद्भक्तांनी श्री गुरुदर्शन आशीर्वादाचा लाभ घ्यावा असं आवाहन नागणसूर रेवूर व सोलापूर येथील बम्मलिंगेश्वर सद्भक्त मंडळाच्या वतीने.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.